महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिलचे उरणमध्ये आपदा विभागाकडून सादरीकरण. बॉम्ब फुटल्यावर होणाऱ्या व आग लागल्यावर कराव्या लागणाऱ्या परिस्थितीचे केले निवारण. नागरिकांनी घाबरू नये, प्रशासनास सहकार्य करण्याचं केलं आवाहन. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिलचे उरणमध्ये आपदा विभागाकडून सादरीकरण करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासन, अग्निशामक दल, नागरी संरक्षण विभाग, उरण आरोग्य विभाग, आपदा विभाग इत्यादींचे अधिकारी, जवान व कर्मचारी उपस्थित होते. केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सध्याच्या भारत पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या आपत्कालीन परिस्थितींसाठी व कायदा सुव्यवस्थेची सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचे सादरीकरण करण्यात आले. या मॉक ड्रिलच्या दरम्यान शासनाकडून सूचना मिळाल्यानंतर दुपारी चार वाजता नागरी संरक्षण दलाचे सायरन वाजवून नागरिकांना धोक्याचा इशारा दिला गेला. यावेळी उरण तालुक्यातील एन I high school येथे बॉम्ब फुटल्यावर व आग लागल्यावर कशा प्रकारे आग विझवावी, नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी, स्वतःचे व इतरांचे रक्षण कसे करावे इत्यादी बाबींवर आधारित मॉक ड्रिल प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी जखमी शालेय मुलांना सुरक्षितरित्या बाहेर काढून त्यांना रुग्णवाहिकेमधून रुग्णालयात नेण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच बॉम्ब लागल्यावर, बॉम्ब फुटल्यावर, आग लागल्यावर शाळेतील मुलांनी आपला जीव वाचवण्यासाठी शाळेच्या इमारतीमधून खाली येऊन बाहेर पडण्याचा मार्ग स्वीकारला. उरण शहरातील तहसील कार्यालय, O N G C colony व ग्रुप ग्रामपंचायत चानजे, G T P S company Bokadvira, Barmer lorry Bhendkhal, all cargo company Koparoli, bulk gate company Mora या सात ठिकाणी सायरन बसवण्यात आले आहेत. नागरी संरक्षण दल, वैद्यकीय पथक व इतर आपत्कालीन सेवांकडून बचाव कार्य, शोध मोहीम व नागरिकांसाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. नागरिकांनी घाबरू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि दिलेल्या सूचनांचं पालन करावे असे यावेळी आपदा विभागाकडून सांगण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.